आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आज ती रॅली होते मी काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावरती पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवासवून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत ही बातमी पूर्णपणानं चुकीची खोटी व दिशाभूल करणारी आहे वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही परंतु ही रॅलीला परवानगी आठ तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे मी स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून या चळवळीत आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे सभागृहात विरोधी पक्ष नेता असताना एक सामान्य कार्यकर्ता असताना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मी स्वत रस्त्यावर उतरून लढा दिलेला आहे म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा सा प्रयत्न करू नये ही माझी विनम्र विनंती आहे नक्कीच महाराष्ट्रासाठी आणि महायुतीच्या या सरकारसाठी हा पुरस्कार आम्ही केलेल्या वर्षभरातील कामाची पोच पावती डॉक्टर स्वामी स्वामीनाथन यांच्या फऊंडेशननी हा पुरस्कार या ठिकाणी देशातलं पहिलं कृषी राज्य म्हणून या ठिकाणी पारितोषिक मिळतं वेगवेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी या राज्याची निवड करण्यात आलेली आहे त्यात या राज्याने निर्णय घेतलेला हरित क्रांतीच्या संबंधात असेल एक रुपया पीक विम्याच्या योजनेमध्ये जवळजवळ आत्तापर्यंत एक कोटी दहा लाख शेतकरी लाभार्थी निवडण्याच्या संदर्भात असेल पहिले बत्तीसशे कोटी रुपये आणि आत्ता चार हजार कोटी रुपये हे या ठिकाणी शेतकऱ्यांना जवळजवळ सात हजार दोनशे कोटी रुपये एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहेत आणि ही अंतिम रक्कम नाही आणखीनही पुढे काहीशे कोटी रुपये मिळणार आहेत त्याचबरोबर पी एम किसान सन्मान योजनेमध्ये जे अभूतपूर्व काम या महाराष्ट्र सरकारने केलं या एक वर्षामध्ये जवळजवळ पी एम किसान सन्मान योजनेमध्ये राज्यातील वीस लाख शेतकरी लाभार्थी म्हणून नव्यानं या ठिकाणी पी एम किसान सन्मान योजने एवढंच नाही तर या राज्यामध्ये मायक्रो ड्रीप आणि ड्रीपचं या ठिकाणी फार मोठं काम आपण कृषी विभागाच्या मार्फत केलं तसेच देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने नॅनो फर्टिलायझर नॅनो युरिया नॅनो डी डी ए पी याबाबत जवळजवळ चार लाख शेतकऱ्यांना कृषी विभागानं आणि महाराष्ट्र सरकारनी मोफत नॅनो युरिया देण्याचं कार्य हाती घेतलं आणि मला खात्री आहे की त्याच सर्व कारणामुळं आज महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या कृषी विभागाला पहिलं पारितोषिक स्वामीनाथन साहेबांच्या फाउंडेशनने या ठिकाणी दिलेलं आहे लोकशाही मराठी आज बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज बांधवांनी शांतता रॅली काढण्यासंबंधी आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आज ती रॅली होत्या मी काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावरती पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा पसवून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत ही बातमी पूर्णपणानं चुकीची खोटी व दिशाभूल करणारी आहे वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही परंतु ही रॅलीला परवानगी आठ तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे मी स्वत मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून या चळवळीत आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे सभागृहात विरोधी पक्ष नेता असताना एक सामान्य कार्यकर्ता असताना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मी स्वत रस्त्यावर उतरून लढा दिलेला आहे म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा स किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये ही माझी विनम्र विनंती आहे

आम्ही केलेल्या वर्षभरातील कामाची पोचपावती पावती आहे डॉक्टर स्वामी स्वामीनाथन यांच्या फाउंडेशननी हा पुरस्कार या ठिकाणी देशातलं पहिलं कृषी राज्य म्हणून या ठिकाणी पारितोषिक मिळत आहे वेगवेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी या राज्याची निवड करण्यात आलेली आहे त्यात या राज्याने राज्या निर्णय घेतलेला हरित क्रांतीच्या संबंधात असेल एक रुपया पीक विम्याच्या योजनेमध्ये जवळजवळ आतापर्यंत एक